बघा, एका व्यक्तीने 20 मोबाईल सरासरी 4000 रुपयाप्रमाणे खरेदी केले. जर 12 मोबाईलची सरासरी किंमत 3000 रुपये असेल तर उर्वरित 8 मोबाईलची सरासरी किंमत किती असा प्रश्न. व्यक्तीनं 20 मोबाईल, इथे लिहा 20, सरासरी 4000 रुपयाप्रमाणे खरेदी केले. ओके, एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज किंवा किंमत. हा गुणाकार 80,000. आता हे 80,000 रुपये म्हणजे काय तर 20 मोबाईलची एकूण किंमत झाली. ओके, त्यापैकी जर का 12 मोबाईलची सरासरी किंमत 3000 असेल, याचा उलगडा असा, इथं 12 गुणिला 3000 हा गुणाकार करा, 36,000 एवढा येतो. याचा अर्थ हे 36,000 म्हणजे काय, सूत्र लक्षात घ्या, एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज किंवा किंमत. हे 36,000 म्हणजे काय तर 12 मोबाईलची एकूण किंमत. ओके, मग आता काय करायचं, एकूण 20 मोबाईलची एकूण किंमत आहे 80,000 पैकी 12 मोबाईलची एकूण किंमत व्हायला लागली 36,000. ही वजाबाकी करायची लेकरांनो. ओके, ही काय करायची वजाबाकी, हे मोबाईल संख्या. ओके, ही वजाबाकी 44,000 रुपये उरले. अर्थात हे 44,000 उरलेले जे रुपये आहेत ते आहेत या 8 मोबाईलचे. 8 मोबाईलची सरासरी किंमत किती असा प्रश्न केला, म्हणून या 44,000 रुपयास एकूण 8 मोबाईलनं भागा, हा भागाकार 5,500 न जातो. ही झाली सरासरी किंमत कशाची, त्या 8 मोबाईलची. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.